ज्यांनी आपल्या पन्नास वर्षाच्या आयुष्यात भरपूर प्रमाणात कथा, कादंबऱ्या, पोवाडे लिहून मराठी साहित्यात शिखर तयारप्रमाणे आपले अढळ स्थान निर्माण केले. ज्यांनी आपल्या लेखनातून दलित व कष्टकऱ्यांच्या वेदनांना वाचा फोडली. ज्यांनी आपल्या शाहिरीतून संयुक्त महाराष्ट्र चळवळ, गोवा मुक्तीसंग्राम अशा चळवळीमध्ये महत्त्वाचे योगदान दिले. ते म्हणजे महाराष्ट्राच्या मातीतील भारतीय साहित्यातील एक मोठे नाव होय, लोकशाहीर साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे. आण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव तालुक्यातील सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव साठे तर आईचे नाव बालूबाई साठे असे होते. त्यांचा जन्म एका अस्पृश्य मांग समाजात झाला. त्या काळी जातीभेदामुळे व गरिबीमुळे अण्णाभाऊंना फारसे शिकता आले नाही. उच्चवर्णीयांच्या भेदभावामुळे आण्णाभाऊ साठे फक्त दीड दिवसच शाळा शाळा शिकली. दहा ते बारा वर्षाच्या वयाचे असताना आण्णाभाऊ साठे त्यांच्या आईवडिलांसोबत मुंबई येथे त्यांना यावे लागले. मुंबई येथे गेल्यानंतर त्यांना जशी पडेल तशी कामे केली. खान खाण कामगार, गिरणी कामगार इत्यादी जशी पडेल. अवघ्या दीड दिवस शिकलेल्या अण्णाभाऊंनी आपल्या सा आपल्या लेखणीतून साहित्य क्षेत्रात प्रचंड मोठी कामगिरी केली. शाहीर अमर शेख, शाहीर गवाणकर यांच्याबरोबर अण्णाभाऊंचे नाव गाजू लागले. अण्णाभाऊंनी आपल्या अनुभवातून लिहिलेल्या तीस कथासंग्रह तीस कथासंग्रह, दहा पोवाडे, तेरा प तेरा पटकथा व तसंच वगनाट्य वगनाट्य, लावणी, पोवाडे इत्यादींची निर्मिती केली. अण्णाभाऊंनी वैर, पाझर, वैजयंता, आवडी, चिराग नगरातील भूत, फकीरा तसेच इत्यादी त्यांचे क का कादंबऱ्यासुद्धा प्रसिद्ध आहेत. तसेच माझा रशियाचा प्रवास हे सुद्धा वर्णन, प्रवास वर्णनसुद्धा प्रसिद्ध आहेत. अण्णाभाऊंवर कार्ल मार्क्स आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा प्रभाव होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल त्यांनी जग बदल घालन गाव सांगून गेले मज भीमराव हे गीत त्यांचे खूप गाजले. अशा या थोर शिवशाहीर साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचा निधन अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर साली दा गोरेगाव येथे, मुंबई येथे झाले. एवढे बोलून मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.